नमस्कार, मी पत्रकार संजय पाटील, S B news, Navi Mumbai. कालच आपल्या एस बी न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी असणाऱ्या कचराकुंडीच्या समस्येबाबत वृत्तांकन केलं होतं. याची तातडीनं नवी मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाने दखल घेतलेली आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रार केली. त्याचबरोबर आपल्या बोनकोडे सेक्टर बारामधील स्थानिक नगरसेवक लीलाधरजी नाईक साहेबांनी सुद्धा वारंवार सूचना करून दिल्यामुळे हा कचरा प्रश्न जो होता तो पूर्णपणे मार्गी लागलेला आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन हा पूर्णपणे कचरा उचलून या कचरा कुंड्या ज्या रस्त्याच्या मधोमध ठेवल्या गेल्या होत्या त्या रस्त्यातून बाजूला ठेवण्यात आलेल्या आहेत. नवी मुंबई प्रशासनाच्या घनकचरा विभागाचे या निमित्तानं नागरिकांनी आभार मानलेले आहेत. त्याचबरोबर स्थानिक नगरसेवकांनी सुद्धा हा प्रश्न तातडीनं मार्गी लावल्यामुळे बोनकोडे ग्रामस्थांच्या वतीनं, त्याचबरोबर येथील रहिवाशांच्या वतीनं लीलाधर नाईक साहेबांना नागरिकांनी धन्यवाद दिलेला आहे. एस बी न्यूजच्या माध्यमातून आपण नवी मुंबईमधील सर्व समस्यांचं नेहमीच पाठपुरावा, वृत्तांकन करत असतो आणि याची दखल प्रशासन त्या त्यावेळी घेत असते. प्रशासनाच्या वतीनं सुद्धा मोठा पाऊस असूनही ही पूर्णपणे कचराकुंडीची जी समस्या होती ती सोडवण्यासाठी अथक प्रयत्न केले. याबद्दल नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, त्याचबरोबर सर्व अधिकारी वर्ग यांचंही आभार. आज या निमित्तानं या ठिकाणी होणाऱ्या समस्या या सुटलेल्या आहेत. या ठिकाणी वारंवार ट्रॅफिक होत असतं, हे ट्रॅफिकही आज कमी झालेलं आहे. एस बी न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई, बोनकोडे.